राहुरी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण नागरिकांशी संवाद साधत आहोत. एक मतदारांच्या मनामध्ये काय आहे, राहुरीकरांचा मूड काय आहे, हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आपल्या समवेत आहे राजेंद्र बोरकर. काय सांगाल की आता राहुरी नगरपालिकेची निवडणूक लागली आहे, काय राहुरीकरांचा मूड आहे?
राहुरीकरांचं म्हणून म्हणण्यापेक्षा प्रत्येक वार्डामध्ये दादांनी जे मंत्रिपदाच्या काळामध्ये काम केलेले आहेत ते भरीव कामं केलेले आहेत. 2.5 वर्ष त्यांना नगरविकास खातं मिळालं, त्याच्या माध्यमातून भरपूर मोठाले प्रकल्प राहुरीमध्ये आणले. कचरा डेपो असेल, पाण्याची पाईपलाईन असेल मोठी, त्याच्यानंतर गावातलं सुशोभीकरण असेल, या माध्यमातून दादांनी भरपूर कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे राहुरीकरांचा मूळ नगराध्यक्षपदाच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं तर नगराध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे तो सुसंस्कृत शिक्षक आहे आणि त्या माणसावर कुठलाही गुन्हा दाखल नाही, अशाच माणसाला दादांनी उमेदवारी दिलेली आहे. आणि नगरसेवक जे प्रत्येक वार्डामध्ये दिलेले आहेत ते निवडून येण्यासारखेच आहेत आणि लोकांचा पण कल त्यांच्या बाजूने दिसतो.
दुसरीकडे जर बघितलं तर भाजपचे युवा नेते असतील अक्षय कर्डिले, खासदार असतील सुजय विखे पाटील, त्यांनी देखील या निवडणुकीत लक्ष घातलंय, तुल्यबळ उमेदवार उभा केले, काय वाटतंय?
किंवा अक्षय कर्डिले असेल, यांचा आणि राहुरीचा म्हणजे कुठेही काही संबंध नाही आहे. का सामाजिक कामामध्ये किंवा नगर विकास खात्यांच्या कामातून हे जे कामं झालेले आहेत हे सगळे दादांनी केलेले आहेत आणि सगळ्यांना माहिती की दादांच्या कामाची पद्धत काय. आता मागेल त्याला डीपी दिलेली आहे मंत्रिपदाच्या काळामध्ये. आता तुम्ही दुरुस्ती करताना एखादी डीपी दुरुस्त केली का तिचे व्हिडिओ व्हायरल, पण व्हिडिओ व्हायरल करत असताना तुम्ही मागे जे कामं झालेले आहेत त्या कामाकडे पण जनतेने लक्ष दिलेलं आहे बारकाईने. त्याच्यामुळे जनतेचा मूड काय आहे ते आता सगळ्यांना ध्यानात आलेलं आहे. कुणी किती काही केलं तरी राहुरी नगरपालिकेला जनसेवेचीच सत्ता येणार आहे.
राहुरीकर पुन्हा तनपुरेंवर विश्वास टाकेल?
100% टाकणार, कारण दादांचे कामं, आदरणीय उषाताईंचे कामं हे जनतेने जवळून बघितलेले आहेत.
आणि का पुन्हा का त्यांना संधी द्यावी तनपुरेंना असं का वाटतंय?
नगरविकास खात्याच्या माध्यमातून जे झालेले कामं आहेत आणि दादा नगराध्यक्ष असताना जे झालेले कामं आहेत, उषाताई नगराध्यक्ष असताना जे कामं झालेले आहेत, तनपुरे घराण्यांकडे सत्ता असताना प्रत्येकाला न्याय द्यायची भूमिका घेतलेली आहे. तो विरोधक असो, पार्टीचा असो किंवा अन्य सामान्य नागरिक असो, कुठलाही भेदभाव न करता सामाजिक कामं केलेले आहेत त्यांनी.
संधी मिळेल तर
100% संधी मिळणार आहे.
मंत्री पदाच्या कार्यामध्ये तनपुरेंनी या ठिकाणी बहुतांशी कामं केलीत असं काही नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे जे राहुरीकर आहेत ते पुन्हा तनपुरेंवर विश्वास ठेवून त्यांच्या हाती सत्ता देईल असं एकंदरीत मतदारांचं म्हणणं आहे. Govind Phunge, S9 media, Rahuri.